तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं.
माझं नाव धनराज सुखदेव पाटील, राहणार सुनसगाव खुर्द, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
आपण ह्या प्लॉटची दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली.
हो.
दहा मार्च दोन हजार चोवीसला एक महिन्याने दुसरी अवस्था काढली.
दुसरी अवस्था आहे.
आणि आज आपण मुद्दाम त्या प्लॉटमध्ये उभा राहून तिसरी अवस्था काढतोय.
हा.
आज तारीख किती आहे?
आज तारीख एकतीस
मार्च दोन हजार
चोवीस.
चोवीस. म्हणजे अं, आम्ही तुमच्याकडे येऊन जवळपास एक महिना आणि एकवीस दिवस झाले, बरोबर आहे का नाही?
हम्म. हम्म, झाले. हम्म.
त्याच्या अगोदरचा जो प्लॉट आहे ते पहिल्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख आहे साहेब, बरोबर आहे का?
हो हो. हम्म.
तर तुमचा ह्या प्लॉटमध्ये दुसऱ्या अवस्थेमध्ये, पहिल्या अवस्थेमध्ये तुम्ही दुसऱ्या अवस्थेत अगदी कलिंगड सेटिंग किती झाली काय लावलं तुम्ही मला अगदी मागच्या एक पाच सहा दिवसात कलिंगड कापलेले फोटो टाकलेत तुम्ही, त्या ट्रकवरती बसल्याचा पूर्ण ते कलिंगडने भरलेलं ती मला फोटो टाकलेत.
हो. हम्म. हम्म.
अगदी तुम्ही ते अं, असं चालत चालत एक व्हिडिओ काढलाय मस्तपैकी, ते म्हणजे कलिंगड सगळे एका साईडला घेतलेले तोडायला किंवा तोडलेले असतील तर त्याचं मला काय फोटो व्हिडिओ तुम्ही टाकलेत आपुलकीने.
हो. हो. हम्म.
मग मला काय म्हणायचंय, मी आता आपला हा व्हिडिओ काढण्या पाठीमागचा उद्देश आहे की तुमच्या शेड्यूलमध्ये आहे ह्या वापरा बायो ऑर्गॅनिकचं शेड्यूल ऍड केलेलं आहे.
हो.
तर तुम्हाला सरासरी आता ही राहिलेली कचरी म्हणतो आपण, ही कचरी अं, किती भरण आहे का अंदाजे?
हा. कचरी तरी सात आठ टन भरीन ती.
सात आठ टन भरण.
हो हो.
पण आता समजा ही कचरी सोडून दिली तर उन्हाने गेली किंवा सोडून दिली पकडू आपण, तर तुमचा जो अं, विकला गेला माल म्हणतो चांगल्या रेटने, किती आपल्याला रेट भेटला?
पण ती हा, उन्हानच गेली बा ते. हा हा हा. हा. नऊ रुपये भेटला मला.
नऊ रुपये असू द्या. पण तुमचा टोटल माल अं, किती अकरा क्षेत्र आहे हे?
हे दोन एकराले पाच सात गुंठे कमी येईल.
पाच सात गुंठ कमी. आपला किती टन माल गेला बरं?
आपला आजपर्यंत गेला चोपन्न टन माल.
चोपन्न टन माल गेला टोटल नऊ रुपये.
टोटल नऊ रुपये.
आणि अं, कुठल्या जातीची व्हरायटी होती आपली ही?
ही ग्रीन रा गोल्ड.
तर मग मला काय म्हणायचंय, तुमच्या अनुभवात ह्याच व्हरायटीचं एवढा ॲव्हरेज निघाला असं का नाव आहे का?
नाही, कोण दुसऱ्याचा ज्यांनी मला औषधी म्हणजे बीजवाई दिली
हा हा हा
त्या लोकांचा सुद्धा अवरेज अवरेज निघाला त्यांचा.
वीस टनाचा.
हा, वीस पेक्षाही कमी निघाला, पण कमीत कमी आपण लाटण गिटण धरून सन वीस धरून, हा बस.
आपण त्यांच्यापासून किती वीस पकडू, वीस पकडू आपण. चोपन्न टन म्हणजे आपण किती टन पुढे गेलो? सात टन एकरी आहे का नाही?
साठ टन पुढे. हा हा.
तसं दोन एकराच्या हिशोबाने सात, दोन एकराला बी सात गुंठ कमी म्हणता तुम्ही, तर सात हिशेब केला तर सात नऊ म्हणजे त्रेसष्ट हजाराचं तुम्हाला एक्स्ट्रा.
हम्म.
हे मुद्दाम का काढतोय?
हम्म.
सात गुणुले म्हणजे सात टन गुणुले नऊ
हा. हा.
त्रेसष्ट हजाराचं इकरी तुम्हाला एक्स्ट्रा भेटलंय, म्हणजे एक्स्ट्रा उत्पादनाचंच पकडतोय आपण, एक्स्ट्रा रेट रेटच नाही.
हम्म. हो. हा.
तरी आपलं थोडक्यात दोन एकर बघितलं चोपलं तर इतरांच्या हिशोबात चाळीस टन म्हणजे चौदा टन एक्स्ट्रा, चौदा टन गुणवलं तर किती पैसे झाले त्याचे?
हम्म. हा.
एक लाख सव्वीस हजार.
स- सव्वीस हजार.
एक लाख सव्वीस हजार एक्स्ट्रा तुम्हाला उत्पादन मिळालं.
हम्म.
मग तुम्ही टेक्नॉलॉजी किती हजाराची वापरली उदाहरणार्थ ह्याला?
एक डोस पहिल्यांदा एक आणि एक ग्रोथर आणि दुसऱ्यांदा एक वर आणि एक ग्रोथर बस.
फवारण्या झाल्याच नाहीत, बरोबर आहे का नाही?
हा. केलेच.
म्हणजे थोडक्यात तुमचा डोस गेला पस्तीसशे, दोन एकराला सहा हजार सहाशे, परत सहा हजार सहाशे, तेरा हजार दोनशे.
हा. हा. दोनशे.
आणि उत्पादन कितीचं मिळालं आपल्याला एक्स्ट्रा? सव्वीस हजार.
सव्वीस हजार.
म्हणजे मी मुद्दाम गणित का घालतोय, गणितच जुळले नाही तर गणितच बिघडतात साहेब.
हम्म.
मी तुमच्या हे का हार्वेस्टिंग झालेला प्लॉट आहे का नाही, पूर्ण प्लॉटवरती कॅमेरा फिरवा.
हम्म.
मी मुद्दाम उभा राहिलोय, उभा राहून जी काय सत्य परिस्थिती ते आपल्या शेतकऱ्यांना सांगायला उभा आहेत का?
ते परत तिथे गावातल्या लोकांना पाहिले असं काही ते चाटा मारायचं काम नाही.
टाटा मारायला कोणी टिकणार नाही
हा हा. कारण माझं सगळे व्हिडिओ बी काढलेले आहे आणि पावते बी ऑलरेडी आहे.
आहेत.
हा.
हा, त्याच्यात काय हा नाही, आपण ह्या गोष्टीचा उल्लेखच का करतोय सर?
हा.
आज मार्केटमध्ये असं झालंय की प्रत्येक शेतकरी भरपूर काय वापरतोय, वापरत नाही असा कुठला शेतकरी नाही.
हम्म. हम्म.
पण आता तुम्हाला एक मला काय म्हणायचंय, फक्त जोड मिळाली तर जोडीत तुम्हाला किती मोठं म्हणजे फायदा झाला.
हो.
आता तुमच्या प्लॉटला कितीतरी शेतकरी ह्याच जातीची व्हरायटी असणारी येऊन गेले असते, ती म्हणले असते साहेब आमची हीच व्हरायटी पण आम्हाला असं आवरेज नाही.
हम्म. नाही, कोणालाच ॲव्हरेज मिळालं नाही या व्हरायटीचा तरी.
आता कुठलीही कंपनी, मला असं म्हणायचंय तुमची येल येल बसली का कुठं व्हायरसला?
हा हा. नाही. हम्म.
मला ह्या गोष्टीचा उल्लेख मी मुद्दाम का करतोय, विषय असा आहे की कुठलीही कंपनीचं कुठलंही बियाणं असन काय असन हे चुकीचं निघाल
नाही, पण आपलाच दोष राहत होतो काय करायचं काय नाही.
त्याला पाहिजे ते आपल्याकडून पूर्ण, मग ते उत्पादन देतं का नाही?
हा हा. व्हरायटीला दोष देऊन काही फायदा नाही.
हा, मला हे म्हणायचंय, कारण मी ह्या गोष्टीचा जाणीवपूर्वक उल्लेख का करतो, आपण बऱ्याच वेळा दोष इकडं दी तिकडं दी तिकडं दी, अहो दोष मी म्हणतो देण्या अगोदर आपण त्याला पाहिजे ती दिल्यानंतर हा दोष द्यायचा विषय येतो कुठं हो साहेब?
हा. हम्म. हम्म. हम्म.
हम्म कलिंगड क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमच्या ह्या शेड्यूलमध्ये दोन वेळा अपडेट केल्यामुळं तुमचं मिळालेलं आवरेज तुम्ही काय सांगू शकाल?
तर लोकांनी वापरायला पाहिजे बा तुमचं शेड्यूल वापरा, परंतु एक दो एक किंवा दोन शेड्यूल यांचं वापरायला बस. हा.
म्हणजे
हा. वापरून पाहायला पाहिजे, खात्री करायला पाहिजे, प्रत्येकानं अनुभव घ्यायला पाहिजे.
विषय काय आहे,
हा.
अनुभवाशिवाय पुढं काय खरं आणि आपण म्हणतो बेकार आहे म्हणून सर, अनुभव घेतल्यावर मग ठरवू शकतो आपण काय.
नाही. हा. हा.
कारण एवढ्या उन्हातानात आम्ही पण सगळीकडे फिरू फिरू का सगळा प्रयत्न करतोय की आम्ही एक तुमच्या आनंदात निमित्त बनायचा आम्ही वैयक्तिक प्रयत्न करतोय.
हो. बरोबर.
तर कंपनीने खूप मोठं टाकून दिलंय ते, जे काय सगळं मिक्स केलंय ते आपल्याला फक्त सोडायचं, एकदम सोपं आहे. तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन समाधानी आहेत तर तुमच्या ह्या प्लॉट व्हिजिटसाठी आमचे गजानन साळुंके साहेब त्यांनी आज कॅमेरा धरलाय, ते इथं उभा होते, मी त्यांना कॅमेरा धरायला लावला मुद्दाम.
हम्म, हम्म. हो.
करमाळ्यावरून आलेत, तसंच गणेश सर जामखेडवरून आलेत, अहमदनगर जिल्हा, आणि रामेश्वर घोगरे सर तर पहिल्यापासून माझ्या शेजारीच असतात, विलास पाटील सर यांच्याकडून पण तुम्ही जे काय जसं घडलं तसं आपल्या शेतकऱ्यांसाठी प्रेझेंटेशन तुम्ही सांगितलं अगदी पोटतिडकीने, त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कडून आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांकडून तुमचं मनापासून साहेब खूप खूप धन्यवाद.
हम्म. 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 हा. हो. विलास पाटील. हम्म. तुमच्या कंपनीला आणि तुम्हाला पण धन्यवाद.
Thank you sir.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव, गाव, पत्ता सांगा बरं.
माझं नाव धनराज सुखदेव पाटील, राहणार सुनसगाव खुर्द, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
आज तारीख किती आहे बरं?
आज तारीख दहा दोन दोन हजार चोवीस.
हो, दहा दोन दोन हजार चोवीस.
चोवीस.
आपलं किती एकर आहे टरबूज?
हे दोन दोन एकर टरबूज आहे.
दोन एकर टरबूज आहे.
हं.
किती दिवस झाले लावून ह्याला?
अ, याला झाला बावीस दिवस.
आज बावीस दिवस झाले.
हं.
तर ह्या दोन एकर टरबुजासाठी आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेणार आहे. तर ह्या वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन आणि आपल्या कलंगड्यात काय अपेक्षा आहे आपली, बदल व्हावा?
बदल व्हावा म्हणजे आम्हाला आवरेज किती काढायचं आहे, इच्छा आहे बा, म्हणजे पंचवीस टन काढता कोणी, वीस टन काढता, तीस टन काढता.
बरोबर आहे. बरं बरं म्हणजे काय तीस काढत्यात, पस्तीस, हायेस्ट चाळीस आहे.
हां हा काय तीस, हा चाळीसही काढता.
आपण हे आपल्या ह्या रानात अगोदर कलंगडी केलं असेल का ह्याच्या?
नाही केलं नाही, पहिल्यांदाच करतोय.
पहिल्यांदाच आहे का?
हां हां.
तर आपण आता ह्यासाठी वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन देणार आहे, जेणेकरून बाबा ह्याच्यात काय बदल होतो या ते आपल्याला एक पाहायचं आहे की इतर शेतकऱ्यांचं काय झालं किंवा आपल्या काय बदल झाला. लोकेशनासाठी आपण पाठीमागं ती लिंबाचं झाड आहे आणि तारा वगैरे आहे त्या. इकडे जर पाहिलं उजव्या साईडला सरांच्या तर रस्ता आहे तुमचा, बरोबर आहे का नाही?
हम्म.
म्हणजे रोड टच आहे आपला प्लॉट दोन एकर कलांगड्याचा. तर येणाऱ्या एक महिन्यानी आपण दुसरी अवस्था काढणार आहे ह्याच ठिकाणी थांबून, त्यात काय बदल होतोय ते आपल्याला पाहायचं आहे. तर पाहूया येणाऱ्या एक महिन्यात काय बदल होतोय ते. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. माझं नाव धनराज सुखदेव पाटील, सुनसगाव खुर्द, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
तर आपण ह्या प्लॉटची दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती, म्हणजे दहा दोन दोन हजार चोवीस आहे का नाही?
हो. हं.
तर आज तारीख किती बरं?
आज दहा तीन दोन हजार चोवीस.
चोवीस. आपला किती एकराचा प्लॉट आहे हा कलिंगडचा?
हा दोन एकर.
दोन एकर. तर त्यावेळेस नुकताच याला कुठतरी ह्याच्यावरून खाली बेडवरून सुटायचे, ह्याला एक आपण पूर्वावस्था काढली होती आणि आज आपण दुसरी अवस्था काढतोय.
हं. हा हा. हो. हो.
तर ह्याला आपण जी ड्रिप सॉईल ॲप्लिकेशन म्हणतो, तर आपलं रोहर आणि रोहर नंतर आपण ग्रुथर सोडतो तीन दिवसांनी.
हं. हं. ग्रोथर. हा.
तर असं आपण किती वेळा दिले ह्याला?
याला दोन वेळा दिलंय.
रोहर दोनदा आणि ग्रुथर दहा दिवसाच्या अंतराने, बरोबर आहे का?
ग्रोथर.
तर मग मला काय म्हणायचं, ह्याला दोनदा रोहर गेलेले आहे दहा दिवसांनी आणि दोनदा गुरथर गेले, म्हणजे रोहर नंतर तीन दिवसांनी आपण गुरथर देतो.
हं. ग्रोथर गेलं. हा.
तर तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये नेमकं इतरांचा प्लॉट आणि आपल्या प्लॉट मधलं एक वेगळे पण काय सांगू शकाल?
याला जास्त सेटिंग झाली, ग्रीनरी चांगली आहे, फळं दिसत नाही आता, म्हणजे शोधावं लागतं.
हम्म. हम्म. म्हणजे आत पाल्यात पाल्यात.
हा पाल्यात आहे. शोधावं लागतं.
प्लॉट पूर्ण असा झाकलाय, असा पॅक झाला.
झाकला. हा, बॅक.
<laughs> हा.
हा.
मला काय म्हणायचं बघा, तुमच्या शेड्यूल मध्ये आपलं शेड्यूल ऍड केलंय बरं का, पण जर तुमच्यासारखंच तुमचं सेम शेड्यूल वापरणारे जे काही शेतकरी आहेत तर त्यांच्या प्लॉट मधला आणि आपल्या प्लॉट मधला एक वेगळं तफावत काय आहे?
हो. हं. बराचसा फरक आहे.
म्हणजे काय?
सेटिंग नाही त्याला त्या लोकांची.
बर बरं. आणि ही जी वाढ झालेली आहे यालाच
हा. व हा, हे कमी आहे.
म्हणजे सुट्ट सुट्ट दिसतंय.
म्हणजे फळ, हा फळ दिस दुरून दिसतात बघ, याच्यात फळ दिसत नाही.
हा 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 म्हणजे फळ झाकून घेतलंय, कोंबडी जसं पिलाला झाकून घेते तसं याला आड आपलं फळ आहे, बरोबर आहे का नाही?
हा. हो. हम्म. हो. हो.
तर मग मला काय म्हणायचंय, तुम्हाला एक वेगळे पण पाहायला मिळेल.
हम्म.
तर अं, हा प्लॉट एक अं, लागणीपासून आतापर्यंत म्हणलं ह्याचं वय किती झालं?
याचं पन्नास दिवसाचा प्लॉट
पन्नास दिवसाचा. आणि जात कुठली ह्याची?
आहे, ग्रीन रॉक गोल्ड.
तर मग मला काय म्हणायचंय, तुमच्या पद्धतीत ऍड केल्यामुळं मिळालेला एक वेगळा बदल आपल्या कलिंगड क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमचा एक आपुलकीचा एक सल्ला आणि संदेश म्हणून तुम्ही काय सांगू शकाल?
आम्हाला तर हे वापरून आवरेज निघणार आहे. मी तुम्हाला पहिल्यांदाही सांगितलं होतं, आम्ही चाळीस टनाचे टार्गेट ठेवतोय, पण तीस पस्तीस ते चाळीस टनापर्यंत आपल्याला ॲव्हरेज निघणार म्हणजे निघणार.
आपल्याला काय करायचंय पाटील साहेब, फक्त आज मार्केटमध्ये भेटत नाही असं काय नाही आणि तुम्ही पण ह्याला वापरलं नाही असं काय नाही, फक्त तुमच्या शेड्यूलमध्ये ऍड केल्यामुळं वापरा बायोऑर्गॅनिकनी टेक्नॉलॉजी अशी बनवलेली की तुम्ही जे पण काय टाकणार आहेत, सोडणार आहेत किंवा त्या बेडमध्ये भरलेलं आहे, ह्या सगळ्याचं विघटन करून उचलून देण्याची जी क्षमता आहे हे जर तुम्हाला आज इथं प्रचिती मिळाली, मग प्रचिती आणि अनुभव ज्या वेळेस मिळतो त्यावेळेस इतरांना विचारायचा काही विषय राहतो का हो?
हा. हम्म. हम्म. हा. हो. हम्म. हा हा काही नाही नाही विचारायचं काही स- अ, आता मी तुम्हाला पहिल्यांदाच युट्यूबवर पाहून तुमचं अ, मी तुम्हाला बोलावून घेतलं.
हो हो हा.
म्हणजे दीड वर्षापासून मी बघत होतो तुमचे हा युट्यूबवर.
युट्यूब हा बरोबर. मला काय म्हणायचं बघा, तुम्ही ठेवलेल्या विश्वासाला आमचे वापरा बायोऑर्गॅनिकचे प्रोडक्ट पात्र आहेत का?
हम्म. हो, पात्र आहेत, शंभर टक्के पात्र आहेत.
हं. आम्ही नेहमी एक शब्द वापरतो, आम्ही एक निमित्त मात्र आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्याला, पण त्या प्रोडक्टमध्ये खूप मोठी ताकद आहे. फक्त विषय असा आहे की कंपनीचं म्हणणं आहे की बाबा बांधावरती जाऊन शेड्यूल लिहून द्यायचं आणि तेवढंच आम्ही तुमच्यासाठी इथे येऊन केलेलं आहे, बाकी काहीच नाही.
हो.
फक्त मला काय म्हणायचं आहे, बोलल्याप्रमाणे मी एक महिन्याने तुमच्याकडे आलेलो आहे आणि आपल्याला हे अं, एकत्र येऊन दोघांचा संवाद आपल्या शेतकऱ्यांपर्यंत का पोहोचवायचा आहे की कुठंतरी कुणीतरी विश्वासा ठेवायसारखं असावं, दिसतंय का हे पाहावं आणि नंतर ठेवावं, बरोबर आहे का नाही?
हो. हा हा आहे का बा? हा. हो.
तर तुम्ही अं, हे आ- आजच्या परिस्थितीला जे काय मिळालेला रिझल्ट आहे आणि प्लॉटमध्ये झालेले बदल, तर हे पाहून तुम्ही समाधानी आहेत.
हं. एकदम शंभर टक्के समाधान.
तर आपण आपल्या शेतकऱ्यांसाठी ह्या प्लॉटमध्ये जी काही साईज झालेली आहे पाल्या, तर आपण ती पण एक दावण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हो.
आपण आणखी एकदा कॅमेरा फिरून घेऊ.
हे लोकेशन न हलवता घेतलेला व्हिडिओ आहे आणि आणखी पण मी मुद्दाम कॅमेरा फिरवून घेतोय लोकेशन न हलवता. ही मधली लाईन आहे, ह्या साईडला एक अ, तार आहे आणि म, हे काय सगळं रोड आहे, ही लिंब आहे. आणि आता आपण आतमधली कलिंगड जाऊ, कारण ही येल पूर्ण अशी पॅक झालेली आहे, तर मधनं चलाय थोडीशी वाट राहिलेली आहे आणि कलिंगडची जी साईज झालेली आहे. हम्म, आता हम्म.
हो ही
ही बा ही
पन्नास दिवसाचा प्लॉट आहे आपला.
ही हा ही बा
पन्नास दिवसाचा प्लॉट आहे. हो ही एकाली एक बघा कशी पडली ती.
ही ही बघा अजून
नाही लय आत जाऊ नका गोगरे सर, ती याला यालाच पाणी होतं.
या
हो का?
ये
पूर्ण झाकून गेलाय माल. असं. वजन किती वाटतंय वजन आता
सगळ्यात सगळ्यात महत्वाचा विषय काय आहे,
काही वजन काही
दगडावर वाटतंय की.
नाही नाही ह्या पाल्याला जी ग्रीनरी आहे ही आपण काही चित्रात काढू शकत नाही किंवा ह्या कॅमेऱ्यात पण बनवू शकत नाही, कारण इथं आपल्याला दिसते साहेब, बरोबर आहे का हो साहेब? फिरके साहेब,
हो आणि पन्नास दिवसाचं झालंय तरी.
हा आणखी दहा ते पंधरा दिवस चांगला टायमिंग
हा
आठ
<laughs> किती होईल म्हणताय?
साहेब याच्यापेक्षा या अ, दुसऱ्या दिवसाचा प्लॉट आहे.
हा हा हा.
पहिल्या दिवसाचा प्लॉट तिथे पहा तुम्ही अजून याच्यापेक्षा जास्त मोठी साईज झाली.
हम्म.
हा
नाही तुम्ही पाटील साहेब,
हा एक दिवसाचा फरक, मग एका एका दिवसाचा फरक अ, याच्यात हा असू शकतो.
नाही नाही असतो असतो. आपण जर बघितलं तर इथं आपल्याला काही अं, फिरके साहेबांनी जी लावलं की कलिंगड पाल्याड आहे, साईज चांगली घेतलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं पाल्याला जी ग्रीनरी आहे ती एकदम जबरदस्त आहे.
हा
ही कुठलाही रोगाला बळी गेलेला बरोबर आहे का नाही?
नाही,
तरी तुमच्याकडून रोहर गुरुथरचे स्प्रे झालेले नाहीत, फक्त सॉइल अप्लिकेशन झालेले.
नाही. हा.
जर रोहर गुरुथरचे स्प्रे झाले असते तर आणखी फरक दिसला असता एक वेगळा.
कसला माल आहे बघा जबरदस्त, दिसतच नाही एवढं मोठे कलिंगड आहे. हो का बघा केवढं.
हा
ते झाकून गेलंय पूर्ण.
हम्म इकडं इकडं अलीकडे बघा,
हो का, हो का, झाकलेलं हो, दिसत
एका एका याला किती बरं फिरके साहेब तुम्हाला काय वाटतं?
जाऊ दे तुम्ही ते- ते- हा
कसला माल आहे जबरदस्त एकदम.
नाही, नाही सगळ्यात महत्वाचं काय आहे, इकडं जर असा सहज कॅमेरा घेतला ना तर ह्याच्यात मधनं अजिबात चालता येणार नाही.
हम्म.
ह्या कंडिशनला हा प्लॉट पॅक झालेला, बरोबर आहे का नाही?
हम्म.
इन लाईन आहे तुमची मधनं तरी पण चालायला इकडे काय नाही.
प्रत्येकाने दोन हे बा हा
नाही नाही माल लई, मालाचा काही विषय नाही.
माल फट्टीत मावणार नाही माल, मी सांगतो तुम्हाला माईंग बरोबर आहे.
<laughs>
हा हा
गरजेचं आहे.
हा गरजेचं आहे.
नाही नाही मला काय म्हणायचंय, दरवर्षी जी तुमचा खर्च आहे त्यात फक्त आपला खर्च तुम्ही ऍड केलाय.
हा हो.
मी म्हणतो खर्च वाढला तुमचा, पण खर्च वाढला तसं उत्पादन बी वाढतंय हे दिसतंय ना, आहे का नाही?
हम्म. हो हो हम्म. हे पाहून घ्या आता पहा हा.
हम्म. हे पाय, हे पाय.
हो, हे बघा, हो, दोन.
तीन, हा तीन, चार, हे पाच, हे सहा, इथे सात.
पूर्ण झाकून गेले.
हा किती बघून घ्या.
सात.
हे बघा ही ही
एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
सातची सेटिंग आहे.
हा
ते पाते कवडं झालं एक.
वरती.
तर तुम्ही अं, कलिंगड क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं जसं सांगितलं त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कडून, रामेश्वर घोगरे सरांकडून आणि तुमचे फिरके सरांनी कॅमेरा धरलाय, सहकार्य केलं, त्यां- त्यांच्याकडून पण तुमचं मनापासून साहेब खूप खूप आभार आहे.